ओंकारेश्वराय शिव ओंकारेश्वराय.
Good morning. सकाळचे 5:45 वाजले. आता इथून निघायची तयारी करतो. आता उज्जैनला आहेत, मग ओंकारेश्वरला जाऊ. ओंकारेश्वरला जायला अजून इथून 3-4 तास लागतील. 150 किलोमीटर आहे. बस असतात, आता 6 वाजता बस आहे, त्याच्याने जाणार आहे. भाई भाई भाईची अजून आंघोळ नाही झालेली आणि बॅग भरलेली आहे आणि सोनूने. भाई इकडं केस सेट कर जातो आता. इथून बस असेल. फुल अंधार आहे भाई.
चाबी रूम में ही चाबी
दे दिया.
दे दे.
दीदी.
यहाँ से राइट मार.
हाँ, चौरा मैं छुड़वा देता हूँ ना.
नहीं चले.
हाँ, चलो, चौराहे से राइट ले जाओ. अगले चौराहे में हलीफाटक चौराहा बोलते हैं.
हां, ठीक आहे. 6 वाजले सकाळचे आणि चाललो आहे ओंकारेश्वरला. इकडे फुल अंधार आहे आणि थंडी पण खूप आहे. मला थंडी लागत नाही, मी आंघोळ केली आहे. या दोघांचं काय माहीत नाही, काय करतात काय माहीत. म्हणजे आपल्या मध्ये मित्र भेटले. अरे भाई, पण बसमध्ये बसलो आता.
मरने आया.
आता चाललोय ओंकारेश्वरला. रिक्षा गेली.
भैया, जरा हटना थोड़ा भैया. हाँ भैया.
आंदो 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 आंदो.
आंदो.
आंदो पीछे.
आंदो. ठोकेगा तो आवाज आएगा.
जान दो, जान दो.
ठोकेगा तो आवाज आएगा. ते भाई चालत चालत येतं ओंकारेश्वरला. बैठे गाड़ी में, देख रहे, हंस रहा है वो, हंस रहा है.
बहुत खुश है. इसने दूसरे को ये भी बहुत खुश है, दोनों हंस रहे हैं.
ये भी बहुत ही खुश है लग रहा है. ओंकारेश्वर के ही है, प्रॉपर है इधर के.
ये हम लोग इधर को घुमाएंगे अभी ये दोनों.
यूट्यूबर है.
ओंकारेश्वरला आलोय, फ्रेश होतो आता. हे दोघं पण मागे आहेत. तिथं फ्रेश झाल्यावर मग डायरेक्ट दर्शन करायला जाऊ. आज रात्री निघणार आहे. चायनीज कुठे गेलं? इथं ना आहे का फ्रेश व्हायला? चल विचारून घेऊ चल. कपडे चेंज केलेत आणि ओंकारेश्वरला चाललोय दर्शनाला. मला एकाच व्हाईट शर्ट.
वो वहाँ पे विष्णु मंदिर है. जास्त लाईन नाही.
अरे ओंकारेश्वर. लाईन बघ. आज खूप लाईन लागली, 5 तास लागणार आहेत अजून दर्शनाला. 1 तास मंदिर बंद केलंय. आरती असते त्याच्यासाठी बघ, खाली बसून घेतलं बाई. सुनो सागर, तो तिथपर्यंत लाईन आहे, एवढी एवढी पूर्ण लाईन आहे.
एक तास झालेला लाईनीत. ब्लॉगर बघा कसे बसलेत थकून.
3 तास झाले लाईनीतच बसून आहे, लाईन अजून पुढे जात नाही. 1 तास मंदिर बंद असलं बसलं. बघा, सागर पण बसला आपला बाबा. हे सगळे बसलेत, हे बाकीचे उभे. कुठं उठा, लाईन झाली बाई, चालू आली ना, हे चालू आली. हर हर महादेव, हर महादेव, चालू आली ना, बघ पटकन बघ.
आता बरोबर.
आता टाइम नाही लागणार, पुढे पुढे चालत राहा. नाही नाही विसरणार. हे या साईडला VIP वाले घेतात, त्यांच्याकडून हजार हजार रुपये घेतात दक्षिणा आणि VIP entry करून देतात. पण त्यांना पण जास्त नाही, 1 तास फक्त आधी दर्शन भेटतो. म्हणून VIP ला येऊ नका, फक्त पहाटे दर्शनाला या. लाईनीत जोरात भांडणं झाले ते बघा. लाईन असल्या भांडण असं होणारच आहे भाई, जोरात भांडणं आले. बघू शकता आपण, खूप मोठी भांडणं आलेत आणि पब्लिक मजा घ्यायला लागले सगळी. भाई जोर जोर से बोल झगड़ा हो गया. जोर से और लेडीज लोग पिटाई कर रहे हैं, देख सकते हैं आप. वो बॉटल से मार रहे हैं एक दूसरे को. चालू है और 4 लोग बहुत जख्मी हो गए, उनके हाथ में बड़े बड़े हथियार है, जैसे कि बॉटल और बाकी कुछ. बहुत जख्मी लोग हो गए, अब आर्मी को बुलाना पड़ेगा. ये देख लाइन में इधर भी कुछ हो रहा है,
चालू आहे राजन.
बहुत जोर से झगड़ा चालू है, बाकी लोग मजा ले रहे,
दुकानाला टेन्शन मध्ये येऊन गेला.
दुकान वालों को लफड़ा हो जाएगा. और बहुत लोग मजा ले रहे हैं. 3 घंटे से बैठे थे, कुछ मजा नहीं आ रहा था, अब झगड़ा हो गया तो मजे ले रहे. बंद केली VIP?
हे बघा, आमच्या मागून येणारे माणसं पण आमच्या पुढे जात आहेत.
जाऊ दे, VIP वाले पाठवा लावलेत घरी, आक्यांना पाठवा, आक्यांना पाठवा. VIP VIP हा मेडेत. फुल गर्दी, अजून गर्दी वाढत चालली. जेमतेम नंबर लागला आमचा 3.5 तासात.
लाईनीत थांबलेलो, अजून दर्शन झालेलं नाही. 3 तास झाले लाईनीत आहे. अजून लाईन लागणार. ओ भाई मारो मुझे मारो भाई, झगडा मॅटर हो, मॅटर होईचे, मॅटर होईचे,
मॅटर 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 होईचे,
मॅटर होईचे, जोरमा मॅटर होईचे, होईचे, मॅटर होईचे छे. आणि आज पोस्टमा कामाचे कामाचे कामाना का कामाचे नंदी. बरोबर आरतीच्या टायमाला आलेलो आहे. 4चा टायमिंग होता, आरती चालू आहे आतमध्ये आणि एकदम बाहेर आहे. खाली जाऊ आता. भाई फायनली दर्शन झालेलं आहे. 5 तास लागले लाईनीत. आता इकडे आलो बोटीत बसायला. चालू आता बोटीत बसायला आहे बघा. सागर कुठे?
एक माकड इथं बसलाय, दुसरा इथं बसलाय, दोन चालतायत.
जेवायला तो आला पण.
नाही ना, जर तुला बघितला तरी घाबरेल तो.
हे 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 बघ, हे जमतंय ना.
दर्शन करून झालं आमचं. आता नाश्ता करतो जाऊन. गर्दी फार होती आज, जबरदस्त गर्दी होती. सोनू वैतागलाय.
नाश्ता नाही, आता ताव मारतो.
अरे चोप करणार जेवणावर. आई गर्दी, नुसती गर्दी आहे. चला जे ब्रिजच्या इथे काढून. इथं फोटोशूट चालू आहे ब्रिजवर. इकडून काढ, इकडून काढ बोलतो. आता इकडून पोच दिले. दिलेत 500 रुपये, 500 रुपये जगायला आलाय.
इकडे बघ ना, इकडे बघ ना. हा, आता आता हा थोडा हा बस.
इन्स्टा आयडीला सर्च कर ना सँडी म्हणून. ओंकारेश्वरचं दर्शन करायला याल तर ममलेश्वरचं दर्शन नक्की करा, कारण ओंकारेश्वर हे दोन ज्योतिर्लिंगामध्ये ममलेश्वर आणि ओंकारेश्वर. जर कधी ओंकारेश्वरला येत असाल तर ममलेश्वर हे नक्की करा. सोनू आणि सागर चालत, हातात गमछा घेतलाय. कसं वाटतं तुम्हाला दर्शन करून?
एक नंबर.
एक नंबर.
किती टाइम लागला दर्शनाला?
5 तास.
5 तास,
यायला 4.5 तास.
4.5 तास.
टोटल 9.5 तास.
तुमचा अर्धा दिवस असाच जाईल इकडे.
या 4 तास यायला लागले, 4.5 तास, 5.5 तास लाईनीत लागले, म्हणजे अख्खा दिवस गेला तसंच.
4.5 तास यायला.
चाललो आता ममलेश्वरचं दर्शन करायला. घाई करतोय, रात्रीची बस पकडायची आहे. पटापट पाया पडतो, काहीतरी नाश्ता करतो आणि निघतो इथून. ममलेश्वरला गर्दी असेल तर परत वाट लागेल. म्हणजे भांडण चालू आहे. आलोय तिथून भांडण दिसते का रे सगळीकडे. जो तो भांडायला निघला आज. अभि आहे ममलेश्वरला पाया पडायला आलोय. ओंकारेश्वरला आल्यावर ममलेश्वरचं पण दर्शन करावं लागते.
हो, लाईन.
ओंकारेश्वर आणि ममलेश्वरचं दर्शन झालेलं आहे. ब्लॉगला एंड करतोय. यूट्यूबला ब्लॉग लवकरच येईल, पूर्ण ब्लॉग नक्की बघा. हर हर महादेव.
हर हर महादेव.
हर हर महादेव.